शेअर मार्केटच्या गुंतवणुकीच्या नावाखाली लोकांची 170 कोटीहून अधिक रकमेची फसवणूक करणाऱ्या भामट्याला मुंबई crime ब्रँचच्या प्रॉपर्टी सेलने अटक केली आहे. वर्सोवा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. शेअर बाजारात भांडवलशाहीचे आमिष दाखवून 84% अधिक परतावा देण्याचे आश्वासन देऊन लोकांना फसवले जात आहे. आरोपी लोकांना सांगत असे की तो सेबीमध्ये नोंदणीकृत कंपनीचा एजंट आहे आणि जर त्यांनी त्याच्याकडे गुंतवणूक केली तर तो योजनेत गुंतवलेल्या जादा रक्कमपैकी 84% परत करेल. मात्र ज्या लोकांना त्यांचे पैसे परत मिळाले नाही त्यांनी त्याविरोधात तक्रार दाखल केली होती. आरोपीच्या विरोधात तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि आरोपी आशिष दिनेश कुमार, वय वर्ष 44, याला मध्य प्रदेशातील छतरपूर या आरोपीच्या मालमत्तेची ओळख पटली असून एक खाते देखील आहे. आशिष शाह यांनी या योजनेची तोंडी जाहिरात केली होती आणि कोरोनाच्या काळात त्यांची अनेक लोकांशी ओळख झाली. त्यापैकी बहुतेक दक्षिण भारतातील होते. मुंबई गुन्हे शाखेचे डीसीपी दत्ता नलावडे यांनी आज मुंबई पोलीस मुख्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की आरोपीने एकूण 170 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. त्याच्या मालमत्तेची ओळख पटली आहे. त्याच्याकडे 4 कार, 2 गावातील जमीन आणि 6 बँक खाती आहेत. त्याची मालमत्ता देखील MPID कायद्यानुसार जप्त करण्यात आली आहे. अवाजवी नफ्याच्या प्रलोभनेमुळे लोक अनेकदा अशा लोकांच्या जाळ्यात अडकतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे. अवाजवी नफ्याच्या आमिषाने अशा लोकांच्या फंदात पडू नका, असे आवाहन डीसीपी दत्ता नलावडे यांनी केले आहे. कारण बहुतांश लोक या योजनेत जास्त नफा मिळवून गुंतवणूक करतात आणि नंतर त्यांचा निधी परत जातो. त्यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच अशा परिस्थितीत लोकांनी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि काळजी घेणे आवश्यक आहे. ते ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक करत आहेत ती प्रमाणित कंपनी आहे की नाही.
प्रॉपर्टी सेलला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक व्यक्ती लोकांना पॉन्झी स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी प्रद्युक्त करून हायर रिटर्न्स देण्याचा प्रॉमिस करून त्यांच्याकडून पैसे घेत आहे आणि त्यांनी बऱ्याच लोकांना फसवलेलं आहे. या संदर्भात वर्सोवा पोलीस ठाण्याला एक गुन्हा दाखल करण्यात आला होता फसवणुकीचा आणि या आरोपीचा विशेष टीम लावून गुन्हे शाखेच्या वतीने शोध घेण्यात येत होता. साधारणतः या आरोपीच्या शोधासाठी 3 टीम्स आमच्या कार्यरत होत्या. या आरोपीचा बरेच दिवस शोध घेतल्यानंतर हा आरोपी छत्तरपूर, मध्य प्रदेश <clears throat> इथून याला अटक करण्यात आलं. याच्या प्राथमिक चौकशीमध्ये साधारणतः 400 ते 500 लोकांची फसवणूक यांनी जास्त रिटर्न्स देतो गुंतवणुकीमध्ये या प्रॉमिसच्या खाली केलं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या आरोपीच्या घराच्या आणि इतर ठिकाणांच्या झडतीमधून साधारणतः 1900 ग्रॅम सोनं आणि 25 लाख कॅश ही अमाऊंट जप्त करण्यात आलेली आहे.
एकूण फसवणुकीची अमाऊंट आमच्या प्राथमिक तपासानुसार साधारणतः 170 कोटींच्या आसपासची आहे आणि या गुन्ह्याचा तपास प्रॉपर्टी सेलच्या वतीने करण्यात येत आहे. आमच्याकडे इन्व्हेस्टिगेशनमध्ये रिव्हील झालं आहे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तुमच्या पैशांची आणि साधारणतः 84% रिटर्न्स देतो. आणि याच्यामध्ये नोट करण्यासाठी सारखी एक गोष्ट आहे की ज्या वर्सोवाच्या एरियामध्ये हा राहत होता तिकडे साऊथ इंडियन पॉप्युलेशन जास्त आहे आणि याचा जो स्प्रेड आहे तो मुंबई, MMR आणि काही आपली आजूबाजूची राज्य जिथे साऊथ इंडियन्स आपले राहतात अशा राज्यांमधले बरेचसे इन्व्हेस्टर्स ला यांनी चीट केलेलं आहे. साऊथ इंडियन्सचं जास्त प्रमाण आहे कारण कोविडमध्ये जे काही मदतकार्य चालायचं, ज्या मीटिंग्स चालायच्या, या माध्यमातून त्यांनी स्वतःला इंट्रोड्यूस केलं होतं लोकांना आणि मग इनिशियल ओळख होती, त्याच्या माध्यमातून काही लोकांना नी त्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट केली, इन्व्हेस्टमेंटला रिटर्न्सही आले, मग माउथ पब्लिसिटी होत गेली आणि बऱ्याच लोकांनी मग स्वतःचे पैसे गुंतवले, इतरांकडून उसने घेऊन गुंतवले आणि असं हे सर्कल वाढत वाढत जाऊन मग 400 ते 500 गुंतवणूकदारांपर्यंत ही संख्या गेलेली आहे. हमारी यही लोगों से अपील है कि हायर रिटर्न्स के नाम पे आजकल ठगने के इंसिडेंसेस बहुत हो रहे हैं, तो जहाँ भी आप इन्वेस्टमेंट कर रहे हो, अपने हार्ड अर्न पैसे जो है इन्वेस्ट कर रहे हो, तो एक बार इन सब स्कीम्स की, वो स्कीम से डील करने वाले लोगों की ऑथेंटिसिटी चेक करके ही इन्वेस्ट करना सही रहेगा. नहीं तो जैसे कि हम अपने आसपास देखते हैं कि बहुत से इंसिडेंसेस हो रहे हैं चीटिंग के और बाद में अपने पैसे रिकवर करना और उसके लिए प्रोसेस, इन सब से हमें गुजरना पड़ता है. इन सब से अच्छा है कि इन्व्हेस्टमेंट करते वक्त थोडासा कॉशियस रहे. आमच्या टीमनी छत्तरपूर मध्य प्रदेशवरून पकडलेलं आहे. याच्यासाठी आमच्या 3 टीम्स मागील काही दिवस काम करत होत्या आणि मग टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन आणि ग्राउंडवर्क ह्याच्या माध्यमातून आम्ही याला शोधू शकलो आहे. सोशल वर्क करता था, उस वक्त जिनको कुछ ज़रूरत है उनसे कांटेक्ट में था, तो इस प्रकार से उसका कॉन्टॅक्ट बढ़ता गया लोगों से. आता हे आम्ही तपासतोय, त्याचे सगळे बँक अकाउंट्स, त्यांनी जे काही आता हे लोकांकडून पैसे घेतले त्याचं डिस्पोजल कशा पद्धतीनं केलं आहे, त्याच्यानंतर या गुन्ह्यामध्ये त्यांनी जी इन्व्हेस्टेड अमाऊंट आहे त्याच्याकडची ही सगळी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करून MPID ॲक्टनुसार जी कॉम्पिटंट अथॉरिटी आहे त्याच्या माध्यमातून आम्ही ती प्रॉपर्टीची जे डिस्पोजलची प्रक्रिया आहे ती आम्ही करणार आहोत.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur.
डायल करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना T point, Nagpur. Dial करें 3502300.